नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत मुगापासून एक अतिशय पौष्टिक असा पदार्थ, झटकेपट होणार आणि टिफिनसाठी सुद्धा उत्तम, नाश्त्यासाठी उत्तम आणि मुलं अगदी आवडीने खातात जर तुम्ही ह्या पद्धतीने कराल तर. तर अगदी सोपी रेसिपी आहे आणि पटकन होणारी आहे. त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला घ्यायचे आहेत मूग. हे मी आदल्या दिवशी रात्री भिजत टाकले होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी टिफिनला हा पदार्थ मी बनवते. म्हणजे जवळजवळ बारा तास हे मूग भिजवलेले आहेत. मोड आलेले असतील तर अगदी उत्तम. याच्यामध्ये आपण टाकायची आहे मिरची आवडीप्रमाणे. मी टाकलेल्या आहे जवळजवळ तीन मिरच्या, एक टॅमॅटो कापून घेतलेला आहे तो टाकलेला आहे याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये टाकायची आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर, स्वच्छ धुवून घ्या, पावसाळ्यामध्ये कोथिंबीर खूप घाण असते. हे घेतले आहेत कढीपत्ते, मी चार कढीपत्ता लीफ टाकलेले आहे त्याच्यामध्ये. थोडंसं टाकायचं आहे आपल्याला पाणी, अगदी अर्धा कप. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला कुरकुरीतपणा आणण्यासाठी आपल्याला टाकायचा आहे रवा. हा आपला जाडसर जो रवा असतो तोच आहे. चार चमचे जवळजवळ मी याच्यामध्ये रवा टाकलेला आहे. आणि आता हे मिश्रण घ्यायचं आहे आपल्याला एकदम बारीक करून. सुंदर असे हे मुगाचे डोसे म्हणा किंवा चिल्ले म्हणा हे तयार होतात. हे जे बॅटर आहे हे आपण आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि मग याच्यामध्ये मसाले टाकूया. फार काही जास्त मसाले नाही जात याच्यामध्ये आणि तसंच ते खूप छान लागतं. चवीपुरतं टाकूया मीठ. याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी जिरा पावडर, अर्धा चमचा घेतलेली आहे मी, आणि अर्धा चमचा धणा पावडर. बस एवढेच मसाले, अगदी सुंदर चिल्ले तयार होतात. याला व्यवस्थित असे एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला सतत फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे छान असं मिश्रण तयार होतं. मूग म्हटले की मुलांना जनरली आवडत नाहीत, पण हे चिल्ले जे आहेत ते अतिशय सुंदर टेस्टी. तुम्ही एकदा करून बघा आणि मग मला कमेंट करा की खूपच सुंदर होतात आणि झटकेपट होतात, पटकन होणार आहे. अगदी मुलांना शाळेत जाताना खायला किंवा टिफिनला, आपल्याला स्वतःला ब्रेकफास्टला, ॲज अ डाईट करणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी, सर्वांसाठी अतिशय उपयुक्त. हे जे आपलं आहे जे व्यवस्थित आपण घेतलेलं आहे फेटून, आणि मग आपल्याला घ्यायचे आहेत आपल्याला याचे चिल्ले बनवण्यासाठी. तर मी एक साईडला पॅनसुद्धा तापत ठेवलेला आहे. पॅन थोडं तापून द्यायचं व्यवस्थित आणि मग त्याच्यावरती टाकायचं आपल्याला तूप. हे मी साजूक तूप घेतलेलं आहे. थोडंसं गरम झाल्यावर याच्यावरती टाकलेलं आहे आपलं चिल्ल्याचं बॅटर. हे बॅटर व्यवस्थित असं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं, त्याला स्प्रेड करायचं. जेवढा आकार आपल्याला मोठा हवा आहे त्याप्रमाणे आपण बॅटर घ्यायचे, व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे.
आणि मग याला आपल्याला वाफवायला ठेवायचं. वाफवण्यासाठी आपण ठेवणार थोडंसं झाकण, एक
आपण आता हे चिल्ले काढतोय म्हणून मी इथे तुपाचा आणि साजूक तुपाचा वापर केलेला आहे. पण जर तुम्हाला याचे डोसे काढायचे असतील तर सेम बॅटर, फक्त ह्याच्यामध्ये तेल किंवा तुपाचा वापर करू नका. पाणी शिंपडायचे, पुसून घ्यायचे आणि मग हे डोशाचं बॅटर त्याच्यावर टाकायचं. ते इझिली स्प्रेड होईल, अगदी पातळ असे डोसे सुद्धा तयार होतील. पण मी याच्यावरती तूप किंवा तेल टाकल्यामुळे ते स्प्रेड होणार नाही आणि मला बनवायचे आहेत चिल्ले, सो त्याच्यासाठी मी साजूक तुपाचा वापर केलेला आहे. मूगही अतिशय पौष्टिक आहेत, याच्यामध्ये जाणारा प्रत्येक पदार्थ हा पौष्टिक आहे. रव्याचा वापर हा ऑप्शनल आहे, हा केलेला आहे कारण असे कुरकुरीत जरासे तयार व्हावे. डोसे सुद्धा जर कुरकुरीत मुगाचे व्हायचे असतील तर त्याच्यामध्ये थोडासा रवा ऍड करावा, अदरवाईज तुम्ही नाही केला तर थोडंसं नरम अशा प्रकारचे चिल्ले तयार होतील. आणि, अ, पण रव्याचा वापर करा कारण की कुरकुरीत असे छान चिल्ले तयार होतात.
आपलं वाफवून सुद्धा झालेलं आहे आणि आता ह्याला हळूहळू साईड आधी कडा ज्या आहेत त्या सोडवून घ्यायच्या आणि मग पलटी मारायची. छान असा ब्राउनिश कलर आलेला आहे. मुगाचे चिल्ले आपले दोन्ही साईडने व्यवस्थित, अ, भाजले पाहिजेत आणि थोडंसं तुपाचा वापर आपण पुन्हा एकदा करूया आणि मस्त असे भाजून घेऊया. खूप छान असा पदार्थ आहे, पौष्टिक आहे आणि वाटणार नाही की हे आपले मुगाचे आहेत, हिरव्या मुगाचे आहेत. तर आपला झालेला आहे चिल्ला रेडी. बाकीचे सुद्धा आपण चिल्ले आता करून घेणार आहोत. दुसरे मी चिल्ला सुद्धा करायला घेतलेला आहे. तोपर्यंत चिल्ला होईपर्यंत तुम्ही चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ कशी वाटली हे नक्की सांगा. हे दोन्ही साईडने आपल्याला घ्यायचे व्यवस्थित आपल्याला, अ, भाजून आणि भाजताना त्याच्यामध्ये तूप किंवा तेल याचा तुम्ही वापर करू शकता. तर असं मोठा छोटा तुम्हाला ज्या आकाराप्रमाणे आहे, घाई आहे तर खूप मोठं केलं पटकन केलं तरीसुद्धा चालेल. आणि एक साईडला मी ठेवते आता मके उकडायला, कारण आज मी मका आणलेला होता मार्केटमधून, तो मी उकडत ठेवलेला आहे आणि एक साईडला मी, अ, हे चिल्ले शिजवून घेते. सो अशा प्रकारे आपले मस्त असे चिल्ले झालेले आहेत रेडी. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि खायला बसलं ना की तुम्ही दह्यासोबत, अ, लोणच्यासोबत किंवा मग सॉससोबत सुद्धा तुम्ही, अ, खाऊ शकता, केचपसोबत खाऊ शकता. परंतु जर डाएटवर वगैरे असेल तर दह्याबरोबरच खा आणि दह्याबरोबरच खूप सुंदर लागतात, छान लागतात. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.